आपण ऐकणार आहोत katha एकतर्फी प्रेमाची वेडी कथा. चला तर मग कथेला सुरुवात करूया. सत्यम एक साधा, शांत आणि पुस्तकांमध्ये रमणारा तरुण होता. त्याच्या आयुष्यात प्रत्येक क्षण ठरलेला होता. कॉलेज, अभ्यास, घर आणि पुन्हा कॉलेज. पण त्या रोजच्या जगण्यात रंग भरला तो मात्र अनुष्काने. ती पहिल्यांदा त्याच्या वर्गात आली तेव्हा तिच्या डोळ्यात चमक आणि चेहऱ्यावरचं साधं गोड हास्य त्याच्या मनाला अगदीच भुरळ घालून गेलं. सत्यमच्या मनात तिच्याविषयी एक वेगळंच आकर्षण निर्माण झालं. सुरुवातीला त्याने तिला फक्त लांबून पाहण्याचा आणि राहण्याचा निर्णय घेतला. वर्गात ती जेव्हा हसून बोलायची तेव्हा त्याचं मन फुलपाखरासारखं फडफडायला लागायचं. तिच्याजवळ जाण्याची हिंमत मात्र त्याने कधीच केली नाही आणि त्याला झालीसुद्धा नाही. दिवसेंदिवस त्याचं तिच्यावरचं प्रेम फक्त वाढतच गेलं. पण हे प्रेम होतं ते एकतर्फी. सत्यमने तिच्याबद्दल बऱ्याच गोष्टी जाणून घेतल्या. तिला आवडणाऱ्या गाणी, तिचं आवडतं खाद्यपदार्थ आणि तिच्या मैत्रीमैत्रिणींच्या गप्पा. तो तिच्या प्रत्येक कृतीकडे अगदी बारकाईने पाहत राहायचा. पण तिला कधी कळलंच नाही की हा साधा मुलगा तिच्यावर मात्र जीवापाड प्रेम करतोय. एक दिवस त्याने ठरवलं की आपल्या मनातलं सांगायचं. त्याने तिच्यासाठी एक सुंदरसं प्रेमपत्र लिहिलं. त्या पत्रात त्याने तिच्या स्वभावाचं भरभरून कौतुक केलं, तिच्या हास्याची जादू वर्णन केली आणि स्वतःच्या भावना प्रामाणिकपणे शब्दात मांडल्या, उतरवल्या. पण जेव्हा तो पत्र तिच्या हातात देण्यासाठी गेला तेव्हा त्याने पाहिलं की ती एका मुलासोबत हसत खिसळत अगदी आनंदात होती. ती त्या मुलाच्या खांद्यावर थोपटत होती आणि त्या दोघातलं बंध जणू तिच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होतं. सत्यमचा आत्मविश्वास एकदम गडगडला. त्याचं पत्र हातातच राहिलं. तो तिथून अलगद निघून गेला. त्या रात्री तो खूप रडला. त्याला कळत नव्हतं की त्याने तिच्यावर प्रेम करून चुकीचं केलं की तिच्या आयुष्यात जागा नसणं ही त्याची चूक होती. त्यानंतर त्याने ठरवलं की तिच्या आयुष्यात ढवळाढवळ करायची नाही. त्याने स्वतःचं प्रेम आपल्या मनात गुपचूप दडवून ठेवलं. ती त्याच्यासाठी अजूनही तशीच होती, सूर्यासारखी प्रकाश देणारी, पण स्पर्श करू न शकणारी. सत्यमने आपलं आयुष्य पुढे नेलं, पण त्याच्या मनात अनुष्काच्या प्रेमाची जखम कायम राहिली. ती जखम त्याला कधीही विसरता आली नाही, पण त्याने त्या जखमेला आपलं बलस्थान बनवलं. त्या प्रेमाच्या अनुभवाने त्याला शिकवलं की काही गोष्टी आपल्या आयुष्यात फक्त आपल्याला घडवण्यासाठी येतात, त्यांना आपण मिळवण्यासाठी त्या आपल्या आयुष्यात येतच नाही. सत्यमच्या मनात अजूनही त्या आठवणी जिवंत आहेत, पण त्या आठवणींनी त्याला कधीच कधीच कमजोर केलं नाही. त्या त्याच्या आयुष्याचा एक गोड पण वेदनादायक अध्याय राहिला. मनापासून धन्यवाद सदर कथा ऐकण्यासाठी. चला तर मग लवकरच भेटूया आपण माझ्या दुसऱ्या कथेत.